मी इयत्ता सातवीमध्ये शिकतो. आज तुम्हाला मी लोकमान्य टिळक जेव्हा लहान होते त्यावेळीची छोटीशी गोष्ट सांगणार आहे. मी शेंगा खाल्ल्या नाही, मी टरफले उचलणार नाही, ही प्रसिद्ध गोष्ट आहे. लोकमान्य टिळक लहान असताना एकदा वर्गात मधली सुट्टी झाली. मधल्या सुट्टीत काही मुलांनी भुईमुगाच्या शेंगा खाल्ल्या आणि होत्या. त्यांनी आपल्या मित्रांमध्ये त्या वाटून खाल्ल्या. मात्र टिळकांनी एकही शेंग खाल्ल्या नव्हती. ह्या मुलांनी शेंगा खाताना एक घाणेरडा प्रकार केला. त्यांनी शेंगा खात काढल्या की त्यांनी टरफले पडली गंदगी. मधली सुट्टी झाली संपल्यावर पुढच्या तासाला गुरुजी वर्गात आले. वर्गात झालेला कचरा पाहून ते संतापले. त्यांनी कोणी शेंगा खाल्ल्या हे विचारले. अशा वेळेस मुले पळत आणि सगळे बसतात. गुरुजींना हे अपेक्षित होतंच. त्यांनी शिक्ष शिक्षा सुनावली. ठीक आहे, कोणी खाल्ल्या शेंगा हे सांगणार नसेल तर सर्वांनी त्या उचला आणि वर्ग साफ करा. ताबडतोब कामाला लागा. मुले कामाला लागली. तितक्यात मात्र आपल्या जागेवर शांत बसून होता. गुरुजींनी त्याला त्यांना ते सफाई का करत नाही विचारले. ते म्हणाले, गुरुजी, मी शेंगा खाल्ल्या नाहीत आणि कचराही केला नाही, त्यामुळे मी टरफले उचलणार नाही. असे होय? मी मग विचारले, कोणी खाल्ल्या शेंगा? त्यामुळे मी शांत राहिलो. पण मी शेंगा खाल्ल्या नाहीत एवढंच मात्र सांगतो व कोणी खाल्ल्या ते सांग. मला चाळीच करायची नाही होती. सर्वांनी दिलेली शिक्षा ही पाळणार नाही. एकतर कोणी शेंगा खाल्ल्या ते सांग, नाहीतर तूच वर्गाच्या बाहेर निघ. ठरप ते लोकमान्य टिळक वर्गाच्या बाहेर निघाले. Thank you.